जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel S P Tech Marathi एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओचं टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबवरती आपल्याला व्हिडिओमधून अर्निंग किती प्रकारे होतं आणि अर्निंग किती जास्त होऊ शकतं जर आपला प्रॉपर पद्धतीने आपण व्हिडिओ बनवला असेल, व्हिडिओचं टायमिंग जास्त असेल तर आपल्याला किती अर्निंग होऊ शकतं हेच तुम्हाला आज समजणार आहे. तर मित्रांनो, आपला एक ए आय जनरेटेडचा आपण व्हिडिओ बनवला होता, म्हणजे ए आय टेक्नॉलॉजीवरून आपण मोबाईलवरून कशाप्रकारे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवू शकतो यूट्यूबसाठी, यावरती मी एक व्हिडिओ बनवला होता. आणि मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्यावेळी तुम्हाला नवीन अपडेट जे यूट्यूबचं आलेलं ते सांगणार होतो, सांगितलं होतं, त्यामध्ये मित्रांनो बऱ्याच लोकांना त्या व्हिडिओचं अर्निंग जे आहे ते म्हणजे बऱ्याच लोकांना वाटलं म्हणजे दोन लाखच्या आसपास काहीतरी व्ह्यूज होते मला आणि दीडशे डॉलर बनलेले, म्हणजे बऱ्याच लोकांना वाटलं इतकं अर्निंग कसं होते. सो मित्रांनो, आपण एका व्हिडिओचं अर्निंग दाखवणार आहोत, त्यानंतर तुम्हाला समजेल की यूट्यूबवरून नेमकं किती अर्निंग होत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओला पटापट लाईक नक्की करा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या S P Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून यूट्यूबचं नॉलेज देत असतो. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी मी तुम्हाला आपल्या कोर्स रिलेटेड सांगतो. तर आपला कोर्स जो आहे Pro YouTuber Course, ज्यामध्ये मित्रांनो फक्त तुम्हाला बाराशे नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण गोष्टी शिकायला भेटतात, ज्यामध्ये तुम्ही चॅनल बनवण्यापासून ती बँकमध्ये पेमेंट येईपर्यंत सगळ्या गोष्टी आपण मराठीतून सांगितलेल्या आहेत आणि सर्व कोर्स तुम्ही मोबाईलवरून ॲक्सेस करू शकता आणि चॅनल देखील तुमचा मोबाईलवरून कशा प्रकारे मॅनेज करू शकता, मोबाईलवरून व्हिडिओ एडिट कशा प्रकारे करू शकता, थंबनेल कशा प्रकारे एडिट करू शकता आणि तुमचा पूर्ण यूट्यूब चॅनल तुम्ही मोबाईलवरून कशा प्रकारे चालवू शकता. सोबतच शंभरपेक्षा जास्त यूट्यूब चॅनल आयडियाज हे सर्व तुम्हाला त्या कोर्समध्ये बघायला भेटेल. त्याचबरोबर तुम्हाला व्हॉट्सअप सपोर्ट असतो, म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं, तिथं तुम्ही तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर ते देखील विचारू शकताय. सोबतच मित्रांनो प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे महिन्याच्या शेवट शेवटचा जो दिवस असतो त्या दिवशी आपण झूम मीटिंगद्वारे जे आहे ते मीटिंग घेत असतो झूम ॲप्लिकेशनवरून. तर त्यामध्ये पण मित्रांनो तुम्ही डायरेक्ट मला फेस टू फेस क्वेश्चन्स तुमचे काय असतील तर ते क्वेश्चन्स विचारू शकताय. सो मित्रांनो, हा कोर्स घ्यायचा असेल तर फक्त बाराशे नव्याण्णवमध्ये आत्ता अवेलेबल आहे. पंधरा जुलैनंतर हा कोर्स तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णवला भेटू शकतो. सो त्यामुळे आत्ताच लवकरात लवकर हा कोर्स नक्की जॉईन करा. यामध्ये प्री रेकॉर्डेड व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला तुमचा वेळ देण्याची अजिबात गरज नाही, तुम्हाला ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी तुम्ही त्यातील व्हिडिओज बघून शिकू शकता. ओके, तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या मोबाईलचं स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करतो आणि मित्रांनो मी संपूर्ण माझा डाटा आहे तो तुम्हाला दाखवतोय. एक पॉईंट नऊ लाख व्ह्यूज आहेत आपल्याला आणि आपलं अर्निंग झालेले एकशे बावन्न डॉलर. इथं मी तुम्हाला एक वेळेस करन्सी दाखवतो. इथं सेटिंगमध्ये जाऊन करन्सी बघितलं तर यू एस डॉलर आहे. ठीक आहे, इथं मी इंडियन रुपीज पहिल्यांदा करतो, म्हणजे बऱ्याच लोकांना वेगळे डॉलर वगैरे वाटत असतील, तर मी पहिल्यांदा I N R करून दाखवतो. तर इथं I N R हे सिलेक्ट केल्यानंतर आपले इंडियन रुपीजमध्ये पेमेंट कन्वर्ट होतं. ठीक आहे, इथं मी थोडंसं रिफ्रेश करतो. एक दोनदा रिफ्रेश केल्यानंतर आपलं अर्निंग जे आहे ते शो होईल. ओके, इथं इंडियन रुपीज जे आहे ते सिलेक्ट झालेलं आहे का आपण चेक करूया एक मिनिट. तर इथं जे आहे ते आपण सेटिंगमध्ये गेल्यानंतर इंडियन रुपीज करन्सी आहे, बट इथं अजून अपडेट झालेलं नाही, अपडेट होते थोड्या वेळानं. बघू शकता तेरा हजार रुपये आपले झालेले आहेत. म्हणजेच तुम्हाला पटलं असेल की आता हे जे आहे ते यू एस करन्सीज आपण सिलेक्ट केलेले आहे. ओके, तर इथं मी यू एस डी परत एक वेळेस सिलेक्ट करतो. आणि हा व्हिडिओ मित्रांनो फक्त तुम तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी आहे, तुम्हाला मोटिवेशन भेटण्यासाठी. सो त्यामुळे या व्हिडिओला फक्त मोटिवेशनल पर्पज घ्या. म्हणजे माझं इतकं अर्निंग होते म्हणजे तुमचं इतकं झालंच पाहिजे किंवा तुमचं यापेक्षा जास्त पण होऊ शकतं. ओके, फक्त योग्य प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. ओके, इथे एक मी यू एस डॉलर जे आहे ते कन्वर्ट म्हणजे अपडेट होऊन देत यू एस डॉलर झालेले आहेत. ठीक आहे, आता इथं आपला एक व्हिडिओ आहे, ब्याण्णव हजार व्ह्यूज आहेत आणि व्हिडिओला जे आहे ते आपण किती मिनिटाचा बनवलेला आहे आधी दाखवतो. सोळा मिनिटाचा व्हिडिओ आहे. ओके, सोळा मिनिटाचा व्हिडिओ आहे. मी या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डाटा जो आहे तो याचा शो करणार आहे. ओके, ब्याण्णव हजार आपल्याला व्ह्यूज आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण व्ह्यूज आल्यानंतर पण इथं बघा, थोडंसं इथं स्क्रोल करतो मी. वॉच टाईम पाच हजार सहाशे तास आपल्याला भेटलेला आहे. मित्रांनो, चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट करायला बऱ्याच लोकांना खूप मेहनत घ्यावी लागते, पण तसं काहीसुद्धा नाही मित्रांनो. एका व्हिडिओमधून तुम्ही चॅनल मॉनिटाईज करू शकता, फक्त त्यासाठी योग्यरित्या व्हिडिओज बनवणं गरजेचं आहे. थोडंसं पुढे गेल्यानंतर एका व्हिडिओमधून आपल्याला तेवीसशे सबस्क्रायबर भेटलेले आहेत. एक हजार सबस्क्रायबर क्राय क्रायटेरिया असतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ माझा मराठी लँग्वेजमध्ये, सो बरेच लोक विचार करतात की मराठीमधून व्हिडिओ बनवले तर व्ह्यूज येत नाहीत. आणि अर्निंगच्या बाबतीत तर मित्रांनो हिंदी यूट्यूबरला पण आपण मागे टाकू शकतो. अर्निंग मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी मित्रांनो इथं मी रेव्हेन्यू सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओला आर पी एम किती भेटलेला आहे. ओके, आर पी एम बघू शकताय, आर पी एम आहे एक डॉलरचा. ओके, आणि इथं व्ह्यूज बघू शकताय सत्याऐंशी डॉलर, सत्याऐंशी के व्ह्यूज. आता इथं आपल्याला ब्याण्णव के जरी असले तर चार पाच के व्ह्यूजचं अर्निंग अजून अपडेट झालेलं नाही. त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला आधी आर पी एम दाखवला. आर पी एम यासाठी गरजेचं आहे की तुम्हाला एक हजार व्ह्यूजला किती अर्निंग झालेलं आहे. तर एक हजार व्ह्यूजला आपल्याला एक डॉलर अर्निंग झालेलं आहे, म्हणजे एक हजार व्ह्यूजला आपल्याला जवळपास पंच्याऐंशी रुपयाच्या आसपास अर्निंग झालेलं आहे. आणि इथे अर्निंग बघू शकता एक्क्याण्णव डॉलर आपल्याला झालेलं आहे. इथे ओव्हरव्ह्यूमध्ये जाऊन दाखवतो मी तुम्हाला, एक्क्याण्णव डॉलर अर्निंग आहे आपलं. ओके, आता मित्रांनो सत्याऐंशी के व्ह्यूजला एक्क्याण्णव डॉलर म्हणजे जवळपास इथं बघू शकता दोन दिवसाचं अर्निंग जे आहे ते अपडेट झालेलं नसतं, व्ह्यूज असतात अपडेट. सात जुलैपर्यंतच आपलं अर्निंग आहे आणि आज नऊ जुलै आहे, म्हणजे दोन दिवसाचं अर्निंग अजून आपलं काउंट झालेलं नाही. म्हणजे जवळपास जे आहे ते पंच्याण्णव डॉलरपर्यंत अर्निंग जाऊ शकतं आपलं ह्या ब्याण्णव के व्ह्यूजचं. ओके, सो मित्रांनो अशा प्रकारचे व्हिडिओ बनवा. आणि व्हिडिओ मित्रांनो मी सोळा मिनिटाचा बनवला असल्यामुळे यात जास्तीत जास्त मल्टिपल ॲडव्हर्टाईज लागलेले आहेत, आधीमध्ये मल्टिपल ॲडव्हर्टाईज लागू शकतात. सो त्यामुळे अर्निंग याचं जास्त आहे. सो तुम्ही पण असे पंधरा सोळा मिनिटात जर व्हिडिओ बनवत असाल आणि थोडंसं ट्रेंडिंग टॉपिक आणि इन्फॉर्मेशन व्हिडिओज बनवत असाल तर मित्रांनो निश्चितच तुमच्या व्हिडिओला देखील चांगल्या प्रकारे अर्निंग भेटू शकतं. सो अशा प्रकारचे व्हिडिओ बनवा आणि हे सगळे नॉलेज आपण आपल्या यूट्यूब मास्टर कोर्समध्ये दिलेलं आहे. सो डिस्क्रिप्शनमध्ये प्रो यूट्यूबर कोर्सची लिंक आहे, त्यावरून कोर्स नक्की घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.